मंडळी नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. हेलिपॅडवर जे काही घडलं ते तुम्ही बघितलं. आता हेलिपॅडवरच्या ड्राम्यात अनेकांनी रंजकता भरलेली आहे. मी काही तसली रंजकता टाकायला आलेलो नाही. पर्सच का तपासली, उद्धव ठाकरे पर्स बाळगत होते कान, पर्समध्ये काय सापडलं, असले पांचट पांचट प्रश्न अनेक जण विचारतात. मला त्या पांचट प्रश्नात जायचं नाहीये. मुळात उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले ना, मला त्याचं आश्चर्य वाटलं. म्हणजे उद्धव ठाकरेंच्याकडे मी महाराष्ट्राच्या मोठ्या वाघाचा मुलगा म्हणून बघतो. म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, आणि त्या ढाण्या वाघाच्या पोटी जन्माला आलेला हा छावा डरकाळी फोडत असेल अशी अपेक्षा सामान्य माणसांची असते. पण या छाव्याने बछड्यासारखं वागायला सुरुवात केलं आणि डरकाळीच्या ऐवजी म्याव म्याव करायला सुरुवात केली की मला आश्चर्य वाटतं. घडला प्रसंग असा की उद्धव ठाकरेंचं हेलिपॅड लँड झालं, जमिनीवर आलं, हेलिपॅड आलं. उद्धव ठाकरे जमिनीवर आलेत की नाही मला माहित नाही अजून, पण हेलिकॉप्टर मात्र जमिनीवर आलं आणि तिथे आचारसंहितेमध्ये तपासणाऱ्या पथकांनी उद्धव ठाकरेंच्या सामानाची चौकशी करायची असं सांगितलं. काय उद्धव ठाकरेंचे खिशे बिशे तपासले नाहीत, उद्धव ठाकरेंच्या हातातली बॅग तपासली नाही, विमानात जी बॅग होती ती तपासायला सांगितली. हा सगळा घटनाक्रम स्वतः उद्धव ठाकरेंनी आपल्या मोबाईलमध्ये शूट करून तो स्वतःच व्हायरल केलेला आहे आणि त्यांनी त्याची कबुली पण दिली आहे की मी हा व्हिडिओ आता पोस्ट करतोय, सगळीकडे पाठवतोय. उद्धव ठाकरेंनी शूट केलेला तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी जी साहेब, आणि वणी तहसील
अमरावतीचा. ठीक आहे. कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
आता जस्ट
नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवेमध्ये.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली
साहेब अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही? अद्याप आले नाहीत. नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ.
जरा बाजू. हा.
बघितलं? मला या व्हिडिओमधल्या काही गोष्टी आपल्या समोर जाणीवपूर्वक आणायच्या आहेत. मुद्दा क्रमांक 1, तिथे जो कोणी अधिकारी होता ना, तो अधिकारी मागास प्रवर्गातला होता. ज्याचं नाव त्याने विचारलं तो मागास प्रवर्गातला होता. या मागास प्रवर्गातल्या अधिकाऱ्याला उद्धव ठाकरेंनी काय तपासायला सांगितलंय ऐका.
ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग दिखाव रे.
धन्यवाद.
माझा युरिन पॉट पण तपासा, माझा युरिन पॉट पण तपासा, माझा युरिन पॉट पण तपासा.
ऐकलं? माझं युरिन पॉटही तपासा. का हो? तुम्हाला त्याचं नाव कळलं होतं, गाव कळलं होतं, आणि एका मागास प्रवर्गातल्या माणसाला माझा युरिन पॉट तपासा, बाकी मागास प्रवर्ग ब्युरो सुद्धा आपण दूर ठेवूया. एका अधिकाऱ्याला माझी मुताईची पिशवी, मुताईचं भांड तपास असं म्हणणं एका माजी मुख्यमंत्र्याला, बाळासाहेबाच्या मुलाला शोभतं का? बरं, दुसरं, त्या मिंध्यांचं तपासलं का? मोदींचं तपासलेलं पाठवा, व्हिडिओ करा आणि मग मला पाठवा, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. ते मिंध्यांचं म्हणाले हे तुम्हाला कळण्यासाठी ते वाक्य ऐकवतो.
साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का? मिंद्याची तपासली का? मिंद्याची तपासली का?
ऐकलं? किती राग, किती राग. आता ज्या शिंद्यांचा उल्लेख तुम्ही मिंधे म्हणून करताय ना, त्या शिंदेची बॅग विमानतळावर तपासली गेली होती हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातूनच दाखवतो, बघा. बघितलं? म्हणजे शिंदेची बॅग सुद्धा तपासली जाते. एवढंच काय, बॅग तपासणी झाल्याचा व्हिडिओ सुद्धा संजय राऊतांनी टाकून या बॅगची तपासणी झाल्याचं म्हटलेलं होतं. बॅग कशासाठी चालल्यात ते विचारलेलं होतं. म्हणजे मुख्यमंत्र्यांची बॅग जिथे तपासली जाते तिथे तुमच्या बॅगचा काय प्रॉब्लेम आहे? आणि देशाचे पंतप्रधान यांची बॅग तपासायची असेल तर ते महाराष्ट्राच्या निवडणुकीत प्रचारासाठी येत आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीचा संबंध पंतप्रधानांशी असत नाही, त्या संवैधानिक पदाशी असत नाही, हे तुमच्या लक्षात कसं येत नाही उद्धव ठाकरेजी? का बोलायचं आपलं वाटेल ते बोलायचं? बरं, इथपर्यंत ठीक आहे. पुढे सभेत याचाच उल्लेख करून तुम्ही जे बोललात ते मला ऐकवायचंय, ऐका.
त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको? गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको? दुसरा तुमचा कोण? टरबूज. त्याची बॅग तपासायला हवी की नको?
म्हणजे दाढीवाला मिंधे, जाकीटवाला म्हणजे गुलाबी जाकीटवाला म्हणजे अजित पवार, आणि देवेंद्र फडणवीसांच्या वेळेला थांबून थांबून टरबूज. किती राग आला होता सदाभाऊ खोतांनी शरद पवारांच्या वरती तुमच्या चेहऱ्यासारखा महाराष्ट्र करायचा आहे का म्हटल्यावर किती राग आला होता. जणू काही बाळासाहेबांना बोलल्यासारखं तुमची माणसं व्यक्त झाली होती. आणि आता तुम्ही देवेंद्र फडणवीसाला टरबुजा म्हणताय. अरे हो, वाढलंय फडणवीसांचं पोट, स्वतःच्या घरचं खाऊन, गंगाधर फडणवीसांच्या घरचं खाऊन वाढलंय, हरकत नाही, असेल टरबुजा तर असेल टरबुजा, पण त्याचा टरबुजा उल्लेख करून तुम्ही काय साधत आहात? मनातली किती मळमळ व्यक्त होती आहे. उद्धव ठाकरेंच्या मनातल्या या सगळ्या कटुतेच्या भावना कशा व्यक्त होत आहेत बघा. आणि युरिन पॉटचा उल्लेख करून स्वतःविषयी सहानुभूती मिळवण्याचा उल्लेख प्रयत्न अजिबात करू नये एवढीच अपेक्षा. फक्त उद्धव ठाकरेंच्या बोलण्यातून जे काही समोर आलंय ते मांडावं एवढाच या व्हिडिओ मागचा हेतू होता. नमस्कार.